शून्य एक चार आठ आठ हरंगुळ पुणे जंक्शन स्पेशल कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
आपण धाराशिव म्हणजे उस्मानाबाद रेल्वे स्थानकावर आता आहोत. रेल्वे स्थानकावर आता बऱ्याचशा सोयीसुविधा उपलब्ध झाल्या आहेत.
कृपया लक्ष द्या. शून्य एक चार आठ आठ हरंगुळ
को आपला डबा कोठे आणि कसा येईल याचंही डिस्प्ले इथं दाखवला जातो. त्यामुळं प्रवाशांना आता थोडा पूर्वीपेक्षा त्रास कमी झाला.
वरून.
की जी आता धाराशिव स्टेशनहून हरंगुळ ते लात पुणे स्टेशन ही रेल्वे जात आहे, तिची मुदत आज संपत होती आणि पुढं ती चालू राहील की नाही त्याविषयी साशंकता होती. मात्र खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी त्याविषयी रेल्वे व्यवस्थापकांना पत्र पाठवून आणि ईमेलद्वारे मागणी करून त्या रेल्वेला आता <clears throat> परत पुढं एक्सटेन्शन मिळालेलं आहे.
रिझर्वेशन.